ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील 9 दहशतवादी तळांवर लक्षभेदी हल्ला करत भारताचं पहलगाम दहशतवादी हल्ल्याला सडेतोड मात्र संयमी प्रत्युत्तर. भारताची शांतता आणि विकास प्रक्रिया भंग करण्याच्या पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाला भारतानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून अत्यंत जबाबदारीनं चोख प्रत्युत्तर दिलं. विक्रम मिस्री. अत्यंत महत्त्वाच्या मुरीदके आणि बहावलपूरसह 9 दहशतवादी तळांवर केलेल्या हल्ल्यात दहशतवाद्यांची प्रशिक्षण शिबिरं आणि लॉन्च पॅड उद्ध्वस्त. मुंबई हल्ल्यातील दहशतवाद्यांच्या प्रशिक्षण तळावरही हल्ला, लष्कराची माहिती. 25 मिनिटं चाललेल्या ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानकडून पोचणाऱ्या दहशतवादाचा कणा मोडला. भारतात हल्ला करण्यासाठी कटकारस्थान आणि योजना आखण्यात आलेल्या दहशतवादी तळांवर हवाई हल्ले करत भारताची सीमापार दहशतवादाविरोधातली लढाई तीव्र. लष्कर ए तय्यबा, हिजबुल मुजाहिद्दीन आणि जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनांच्या तळांवर हल्ले. पाकिस्तानी लष्करी सुविधा तसंच नागरिकांना लक्ष्य करण्यात आलेलं नाही, भारतीय लष्कराची माहिती. पंतप्रधान नरेंद्र मोदी सशस्त्र दलांच्या या कारवाईवर रात्रभर लक्ष ठेवून तर संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांची तिन्ही सैन्य दल प्रमुखांशी चर्चा. कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्यासाठी भारत पाकिस्तान सीमेवर हवाई संरक्षण युनिट सक्रिय. खबरदारीचा उपाय म्हणून अमृतसरसह उत्तर भारतातील अनेक विमानतळांवरील हवाई सेवा बंद. भारतीय सशस्त्र दलाच्या ऑपरेशन सिंदूर अंतर्गत दहशतवादी तळांवर केलेल्या कारवाईबद्दल देशभरातून अभिमान व्यक्त करत सैन्य दलांवर अभिनंदनाचा वर्षाव. भारत आणि पाकिस्तानमधील तणावावर शांततापूर्ण तोडगा निघण्यासाठी अमेरिकेचे अध्यक्ष दोन्ही देशांच्या नेतृत्वाशी चर्चा सुरू ठेवतील, अमेरिकेची प्रतिक्रिया. भारताला आत्मसंरक्षणाचा अधिकार असल्याचं सांगत या कारवाईचं इस्रायल भारतीय दूतावासानं केलं समर्थन. भारतानं उचललेल्या कठोर पावलांमुळे बिथरलेल्या पाकिस्तानची आगळीक सुरूच. पाकिस्तानच्या गोळीबारात 3 नागरिकांचा मृत्यू, भारतीय सैन्याचं चोख प्रत्युत्तर. नागरी संरक्षण सज्जतेसाठी देशाच्या 250हून अधिक जिल्ह्यात आज मॉक ड्रिल. महाराष्ट्रात 16 ठिकाणी मॉक ड्रिल. युद्धजन्य परिस्थितीसाठी सज्जता करण्याविषयी सूचना. सद्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर भारतीय वायुदल राजस्थानातील पाकिस्तानलगत असलेल्या आंतरराष्ट्रीय सीमेच्या भागात आजपासून 2 दिवस मोठा लष्करी सराव करणार. आणि 5 IITच्या शैक्षणिक आणि पायाभूत सुविधांच्या क्षमतेचा विस्तार करण्यास मंत्रिमंडळाची मंजुरी. IITसाठी 5 राष्ट्रीय उत्कृष्टता केंद्र स्थापन केली जाणार. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी भक्ती सावंत बोरकर.